Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
So hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel. तर आजपासून आम्ही कालपासून ॲक्च्युली प्लॅन केलेलं आहे की आम्ही ना डेलीच्या डेली ब्लॉग अपलोड करणार आहे, कारण की आता आमचं कसं जरा म्हणजे यूट्यूब शॉर्ट्स पण चालू आहेत आणि आणि डेलीच्या डेली आम्ही ब्लॉग्स पण टाकणार होतो. डेली आता बाहेर कसं पावसाचा सीझन आहे, तर आम्ही बाहेर तर जाऊ नाही शकत आता. बाहेर गेलं की सगळं चिखल असतं सगळं.
खरं असतं सगळं पावसात तिथे खायचं.
हां, तर म्हणून आम्ही प्लॅन ठरवलं की आपण घरच्या घरीच ब्लॉग काढू. आणि आता दोन हजार पंचवीस चालू आहे, तर सगळीकडे खतरा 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 चालू आहे. तुम्हाला पण माहिती असेल कुठे जाणं म्हणजे रिक्स आहे थोडं. तर म्हणून आता आम्ही घरीच ब्लॉग बनवणार आहे. तर बघू जर कुठे जायचं झालं तर आम्ही नंतर बाहेर जाऊन आम्ही ब्लॉग बनवू. तर सध्या आम्ही कुकिंगचं वगैरे ब्लॉग आम्ही बनवू. तर चला आपण आज ही बनवते. आज कोणता राईस बनवते?
आज मी पुलाव पुलाव बनवते.
पुलाव बनवते ही, वाटाणा राईस बनवते.
वाटाणा वाटाणा राईस.
ठीक आहे, चला मग बघूया आपण ही कशी बनवते मी वाटाणा राईस. आणि मी पण नेक्स्ट वीकमध्ये मी पण एक प्लॅन केलं की हिला मी आराम देणार आहे आणि पूर्ण जेवण मी बनवेन नेक्स्ट वीकमध्ये, पूर्ण एक वीक. आता हिला मी रेस्ट देणार आहे.
काय बनवणार म्हणजे?
म्हणजे ही मला सांगेल, म्हणजे ही मला सांगेल असं काय असं बनव तसं बनव, पण हिला मी आराम देणार आहे. माझा प्लॅन आहे.
आणि मग मी काय करू?
तू बाकीची कामं करायची.
असं उलट
हा, उलट म्हणजे मी काय बाकीची कामं करतो का?
नाही, मी सांगते असं उलट काम.
काय म्हणतो
मी तू जेवण बनव, बाकीचे काम मी असं काम
म्हणजे बाकीची कामं
म्हणजे कपडे, झाडू, लादी.
मी करू का? भांडी, कपडे, लादी. तर ही हिच्या हिला आता ही रोज एवढी मेहनत करते म्हणून मला असं वाटतं की एक नेक्स्ट वीक मी जेवण मीच बनवू. आता मला येतं नाही नीट जेवण बनवता, पण बघूया माझ्याकडनं मी ट्राय करेन हिला चांगलं चांगलं खायला काय बनवेन ना, चांगलं चांगलं डिशेस बनवेन, चांगलं चांगलं बनवेन.
चांगलं चांगलं बनवायला लागेल तुला. नुसतं जेवण बनवेल, नुसतं जेवण नाही बनवायचं.
तर ठीक आहे, चला आज आपण हिचं वाटाणा राईस काय कशी बनवते आपण बघूया. चला आता मी घेतला राईस. आता जरासा राईस आपण धुवून काढूया. थोडा वेळ भिजत ठेवायला लागेल तो राईस. किती वेळ भिजत ठेवायचा असतो?
आपण मिनिटं एक वाटाणे.
वाटाणे आहेत हे, वाटाणा राईस बनवते. हे आहे वाटाणे. राईस दहा पंधरा मिनिटं आपण भिजत ठेवूया.
ग्रीन पुलाव बनवणार, green white pulao.
Green white.
Normal जसं मला येतं तसं मी बनवते.
तर ही लसूण सोलते. एवढं सगळं सामान हिने फ्रीजमधनं काढलंय. हे सगळं मिक्सरमध्ये करायचं. ठीक आहे. तर मला मिरची मिरची टाकायची, लसूण टाकायची, अजून काय अद्रक, मिरची, लसूण.
ग्रीन ग्रीन अद्रक.
ते ही अद्रक टाकून टाकलं. ह्याच्यानंतरचा जो ब्लॉग येणार आहे ना तो आम्ही जरा एक कॉमेडी करणार जरा, तर तुम्हाला दाखवेन मी उद्या नाही तर परवाच्या ब्लॉगमध्ये. तर थोडा एक मस्त एक ट्विस्ट आहे त्याच्यात.
काय कॉमेडी? काय बोलास तू?
आहे एक चॅलेंज आहे ह्याच्यासाठी आणि चॅलेंजिंग, हा एक चॅलेंजिंग ब्लॉग आहे.
चॅलेंजिंग ब्लॉग.
मी तुम्हाला दाखवेन मी नेक्स्ट ब्लॉग, ह्याच्या नेक्स्टच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन चॅलेंजिंग वाला. खूप मजा येते त्याच्यात, तुम्ही हसून हसून पागल व्हाल. तुम्हाला तर इमॅजिन करूनच मला असं कॉमेडी आहे.
काय म्हणजे काय करणार आहेस मला माहित नाही. मला सांगितलं नाहीस.
मी हिला पण सांगितलं नाही, मी सांगेन मी तुम्हाला.
जरा मिक्सरमध्ये मी ग्राइंड केलं थोडं,
त्याच्यात
त्याचे थोडं बारीक बारीक पीस करायचे की
ते
एवढे पण मोठे नको करू,
बरोबर आहे, शिजतात शिजतात ते.
एवढे मोठे मोठे.
ते ते पाणी
आपण थोडंसं हे भिजवून पण घेऊया आपण. जसं की आपण ह्याच्यात वाटाणे आणि बटाटे टाकलेत, थोडं भिजत ठेवलं आपण, दहा पंधरा मिनिटं भिजत ठेवायचं. ही चटणी बनवली आणि बटाटे कापून झालेले. तर बघूया आता नेक्स्ट प्रोसेस कांदा कापायचा. आता कांदा कटिंग करून घेऊया.
मोठं मोठं ठेवलं तरी चालेल कांदा.
ॲक्च्युली आज आम्हाला थोडा लेट झाला, त्यामुळे आम्ही आज जरा फक्त वाटाणे भातच बनवतो, नाही तर नेहमी मला भाकरी वगैरे बनवतो. मी ॲक्च्युली बाहेर गेलेलो, त्यामुळे यायला जरा लेट झाला म्हणून आम्ही हां आम्हाला ब्लॉग बनायचं होतं म्हणून आम्ही थोडं लेटच जेवण बनवायला घेतलं.
आणि आम्हाला ब्लॉग बनवायचं होतं म्हणून आता जेवण बनवले. कुकर कुकर
सगळं झाल्यानंतर असं पिशवीमध्ये आपण कचरा भरून घेऊया. असं लाईटरने असं गॅस चालू करायचं असतं. त्यानंतर थोडं बघायचं वरती गरम झाला असेल तरच आपण त्याच्यात पुढचा पाऊल टाकायचा,
पाहू नाही तेल
सॉरी तेल टाकायचं. किती चमचे तेल टाकावं लागेल?
दोन
दोन चमचे मस्तपैकी तेल टाकू, नाही तर तू अडीच चमचे टाकलं.
थोडंसं दोन आणि थोडंसं टाकलं मी एक्स्ट्रा थोडंसं पूर्ण असं काही होत. गॅस मोठा करूया.
गॅस मोठा करावा लागतो. बाहेर ना सगळीकडे पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे अशा अशा मोसममध्ये ना घरीच थांबलेलं बरं वाटतं. पण थोडं बाहेर पूर्ण असं स्टार्टिंग स्टार्टिंगला पाऊस पडला ना तेव्हा मजा येते जायला बाहेर, असं वाटतं हा मस्त थंड झाले. पण नंतर नंतर असं वाटतं की घरीच थांबूया.
तेलाचा कडकडीत आवाज बघा.
बघा आता तेल गरम झालंय.
जिरं जिरं तेल जिरं जिरं.
चला आता तसं आमचं जिरं संपलेलं आहे, तर जिरं नाही
आता दुकानं चालू असतील का?
आता कुठे जाऊ, जाऊन तिथं बरोबर जे आहे ते.
बनव बोलते जे आहे ते बनवते, ते काय बोलते जे आहे तेच खाऊ.
एकदा पाऊस पडताना मला बाहेर जायला खरंच वाटतं होतं मला.
असे असतात मुलं, काय बाहेर जायला पण कंटाळतात. हे तेजपत्ते पण आहेत आपल्याकडे मोठे मोठे, पण जरा हे संपवते छोटे छोटे. सो आपण तेजपत्ता टाकू याच्यात
तेजपत्ता पहिले टाकावा लागेल प्रॉपर, त्याला एकदम असं हीट होऊन जाईल त्याला.
आणि आपण दोन लवंग, तीन लवंग आणि तीन काळी मिरी पण टाकूया.
तीन लवंग तीन काळी मिरी.
आपण एक ॲड करू. चार लवंग, चार काळी.
होय बाबा, माझ्या मोबाईलवरती उडालं ना ते.
ते गरम तेलामध्ये. आता आपण ॲड करणार आहोत ओनियन. आपल्याकडे जिरा नाही तर आपण जिरा पावडर टाकू, जिरे धने धने जिरे पावडर ते. सो हे असं मस्त झालंय. कांदा याच्यात ॲड करूया.
कांदा ॲड केलेला आहे. आता लांबच राहतो जरा, नाही तर परत तेल लागेल.
हां
असं मिक्स करायचं आता. कांदा काळा ठेवायचं की असं
ब्राऊन, हा ब्राऊन पर्यंत.
पूर्ण ब्राऊन होईपर्यंत तुम्हाला कसं कसं ठेवायला त्याला चांगल्यापैकी पहिला मिक्स करा कांद्याला, पूर्ण ब्राऊन होईपर्यंत. ब्राऊन झाल्याशिवाय तुम्ही त्याच्यात काहीच टाकू नका. नंतर जर तुमचं काय वाकडं तिकडं झालं तर आम्हाला सांगायचं नाही. आणखी माझी बायको जेवण बनवते, एकदम चांगलं बनवते जेवण. तुम्ही संडेपर्यंत ना मी काय काय जेवण बनवते ते सगळं टाकते. तुला काय काय खायला घालते, प्रोटीन वगैरे सगळं.
त्याच्यानंतर
भाकऱ्या बिकऱ्या मस्त बनवते ही, भाज्या बिज्या.
लागलं मला मोबाईल. मोबाईल चालू केला मी असंच नाही. तसा कांदा असा गोल्डन थोडा म्हणजे ब्राऊन थोडा झाला पाहिजे.
एकच बोल, गोल्डन का ब्राऊन.
गोल्डन ब्राऊन दोन्ही कसं गोल्डन ब्राऊन.
आता मी तुम्हाला पण सगळ्यांना सजेस्ट करतो, कुठे सध्या दोन हजार पंचवीसला बाहेर जाऊ नका कुठे. की दोन हजार पंचवीसला सगळीकडे काय ना काय काय ना काय घटना होतेच आहे ना. तर आता ते प्लेनचं झालं, प्लस ट्रेनचं पण झालं पुण्याला, प्लस खूप काही अशी गोष्ट होत्या.
एरोप्लेन झालं की पुण्याला.
तर माझं असं म्हणणं आहे ना, यावर्षी कोणी बाहेर जाऊ नका. जावा पण आपल्या इथल्या इथे जावा, असं हवेत उडून या खालून जाऊन नका जाऊ. तर ठीक आहे, आपण बघूया काय बनवते ही. ॲड केलेलं आपण काय काय टाकलं, मिरचीचं ना,
हा मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर.
मिरची, अद्रक, लसूण सगळं हिने ॲड केलं.
चटके बसतायत छोटे.
ते मी मिक्स करू
नको होईल.
तशी मग तिला सवय आहे चटके खायची. म्हणजे जेवण बनवता बनवता चटके लागणारच.
काय माहिती का, आमचं जे घर आहे ना इथं हेच जात नाही, हवा जायला रस्ताच नाहीये.
ते हा इथे खिडकी वगैरे उघडले ना तर कॉक्रोचेस येतात.
हम्म. तो आपण हे मस्त तेलात फ्राय करून घ्यायचं.
मस्तपैकी मी फ्राय केलेलं आहे तेलामध्ये. सकाळपासून काहीच नाही खाल्लं, जाम भूक लागली मला पण. थोडं आपण हिंग ॲड करूया आता थोडंसं एकदम.
थोडंसं हिंग ऍड केलं.
थोडीशी आपण ह्याच्यात हळद मिक्स करूया. तो बटाटे आणि वाटाणे ह्याच्यात टाकून देऊ. मस्त राईस मिक्स केलेला आहे त्याच्यात. ते मग आता हे जरा मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर मग आपण जेवायला घ्यायचं. मग आपण बघूया की टेस्ट कशी झाली. त्याच्यात थोडं पाणी पण टाकावं लागेल.
हम्म थोडं काय टाकायला लागेल पाणी.
थोडं मीठ टाकूया आता. मीठ टाकायला लागतं जेवणाला टेस्टसाठी. तर आपली इंडियन प्रोसिजर आहे. हे असं मसाल्याच्या ह्याच्यात आपण पाणी ॲड करू. पाणी ॲड करून मग नंतर
मसाला एक्स्ट्राचा राहिलाय ना कारण
तरी पण टाकायचं ना.
हम्म.
गॅस मोठा केला आपण.
नंतर आपण याचं झाकण बंद करू. झाकण बंद केल्यानंतर टेस्ट करूया मग कसं झालंय कसं
थांब, मीठ पीठ बघू दे.
कसं बरोबर आहे. ठीक आहे, चला आता आपण खायला बसूया. आता पाच एक मिनिटांनी कुकर थंड झालं की आपण मस्तपैकी त्याच्या आता राईस काढूया. राईस काढून मग आता नंतर खायला बसूया. तुम्ही आता बघितलं असेल की वाजले किती, साडेचार झाले. साडेचार झाले, जरा डिस्टर्ब नेमका झालेले आहे. तर खायला बसूया. बस खूपच लेट झालेला. आम्ही ऍक्च्युली बाहेर गेलो, बाहेर तुम्ही बघू शकता की पाऊस आहे वगैरे. तर चला आपण पाच एक मिनिटांनी जरा कुकर चालू करू करू ते आता आपण राईस खायला आपण चालू करूया. मला जाम भूक लागली आता.
चल.
मस्त राईस बनवूया. मस्त आहे की सलाड सलाड ह्याच्यात आहे पुरणपोळी अजून आहे, आजची पुरणपोळी अजून आम्ही खात खाल्लेली नाही.
पुरणपोळी.
तर चला आपण मस्त भूक लागलेली आहे. मस्त आम्हाला एक दे पुरणपोळी
पुरणपोळी पराठा तर खाला नाही.
अर्धी द्या, अर्धी नाही.
एक खात आहे.
मस्त की पुरणपोळी सलाड आहे, राईस आहे आपला. तर आपण खाऊया आता मस्तपैकी. ठीक आहे, राईस ओपन केला ते आपण बघूया. तर मस्तपैकी आता राईस पण झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त भूक लागली आता. मला असं वाटतं मी हा अख्खा राईस खाऊन टाकेल, एवढी भूक लागली. टाक त्याच्यात मस्त गरम गरम वाफा येतात त्याला. तर ह्याच्यासोबत आपण घेऊया लोणचं. लोणचं आणि हा राईस माझा कॉम्बिनेशन. मला असं काय पुलाव बिलाव असेल तर मी लोणचं घेतोच.
बघ,
बस ठीक आहे, आपण आता जरा टेस्ट करूया, मग बघूया कसं लागतोय कसं नाही.
फेवरेट आहे ना तुझं? तुझं फेवरेट आहे की नाही?
हा, मला असं ना खिचडी भात प्लस बिर्याणी राईसचा वगैरे मला आवडतो जास्त.
त्याला भात टाकायला आवडतं.
ठीक आहे, याच्यातलं लोणचं काढ जरा. लोणचं आणि आपण कॉम्बिनेशन खाऊया आता
हे बघा, मॅगी मध्ये ठेवलाय.
ऍक्च्युली तर ह्याच्यात आहे लोणचं. काय ना त्यातला
बस, पुन्हा टाकू, थोडंसं राहिलंय.
राहून द्यायचं. ठीक आहे, आपण आता हा राईस आणि हे खाऊन बघूया आता आपण.
खाऊन बघ.
ठीक आहे, मस्त घेऊया. असं गरम आहे, मला चटका बसायला हाताला.
गरम आहे.
गरम आहे पण ऍक्च्युली बघायला गेलं गरम गरम खाण्याची मजा आहे एकदम.
पावसात गरम गरम खाण्याची जी मजा आहे ती कुठेच नाही.
ठीक आहे, आपण एक घास खाऊन बघूया. एक घास खाऊन बघूया तुम्हाला.
गरम आहे, गरम. हे बघा, तारक मेहता लागलाय. तारक मेहता बघणं पण आमचं कंपल्सरी आहे जेवताना.
चालेल, मस्त एकदम टेस्टी. लाईफमध्ये जे सुकून आहे ना जेवणामध्ये कसं. ठीक आहे, तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला याची लिंक
हा, आणि त्याच्यामध्ये मी गरम मसाला पण नंतर ऍड केला थोडासा पावडर, ते मी केला नव्हतं, विसरले.
गरम मसाला.
हा, थोडंसं टाकलं, ते सुद्धा तुम्ही टाकून बघा, छान लागेल अजून. तर ठीक आहे.
ठीक आहे, आता आपण पहिला हिला एक माझ्या बायकोला एक घास भरवतो की तिने एवढं आवडीने माझ्या महिन्यासोबत बनवलं एवढं, तिचा पण थोडा एक खात आहे.
एवढा मोठा घास नको, छोटा छोटा छोटा, एवढा मोठा नाही ना, मोठा आणि मी लोणचं खात नाही.
छोटाच आहे, छोटाच आहे. कसं लागला राईस? एकदम मस्त, तिनेच बनवलं मस्त, एकदम गरम गरमची खायची मजा आहे ना कशा. तर ठीक आहे, आता तुम्ही तुम्हाला आता मी डेलीच्या डेली ब्लॉग्स आम्ही अपलोड करणार आहे.
तर ठीक आहे,
म्हणजे हेच आमचं आता काम आहे, हेच आमचा जॉब आहे बस. ठीक आहे, तर चला आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
ठीक आहे, चला मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
ठीक आहे, बाय.